असे देवतया जवळ.
देवतया जवळी असे, पापनाशे दरुशने, पापनाशे दरुशने, पापनाशे पापनाशे दरुशने, पापनाशे दरुशने, पापनाशे दरुशने, पापनाशे दरुशने. हो देवतया जवळी असे, देवतया जवळी असे, देवतया जवळी असे, हो देवतया
ही राजा ललकारी थोडी ताणली असती ना अजून आणखी बरं वाटलं असतं. चांगले, फार सुंदर म्हटलं, अतिशय सुंदर गोड. पुन्हा का चाल म्हणून दिली नाही असं तुमचा बी तक्रार असेल, त्याचं कारण आहे. मोनालिसा हे नाव तुम्ही ऐकलं कधी? काय काय होतं? हा, मोनालिसा हे चित्र होतं. त्याचा चित्रकार लिओनार्दो व्हिन्सी होता. त्याचं नाव होतं लिओनार्दो व्हिन्सी. त्याने सुंदर चित्र काढलं होतं, येशू ख्रिस्ताचं अंतिम भोजन आहे. ते असं सुंदर चित्र त्याने दाखवलं प्रेक्षकाला तयार झाल्यावर. तर त्याची किंमत 50 लाख अब्ज डॉलर इतकी मोठी किंमत आहे आज त्या चित्राची. एवढं मोठं ते चित्र दाखवलं त्याने आणि विचारल्या प्रतिक्रिया की कसं काय वाटतंय. आता मग सगळी काय सारखी येतोय प्रतिक्रिया. एक जण म्हणला थोडं डार्क असतं तर बरं झालं असतं, कळलं तुम्हाला? त्याच्यावर लिओनार्दो व्हिन्सी हसले, ते म्हणले तुझं म्हणणं बरोबर आहे, पण पुन्हा ब्रश फिरवणं म्हणजे चित्राचं वाटोळं करणं, कळलं तुम्हाला? तर एखादी चाल चांगली झाली आणि पुन्हा जर डबालली तर मूळ चालीचं वाटोळं होतं. माय बाप विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून देव हा शब्द संस्कृत आहे. दिव या धातूपासून देव शब्दाची उत्पत्ती. देव म्हणजे प्रकाश, ज्ञानाचा परिपूर्ण प्रकाश म्हणजे देव आहे. काय असतं ज्ञान? म्हणजे प्रवाहाला डावलायचं नाही, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करायचा नाही, प्रवाहाबरोबर वाहत राहूनच आपल्या जीवनाला एक दिशा द्यायची असते. ते ज्ञान असतं मायबाप. ज्ञान म्हणजे काय? जे तिन्ही कालामध्ये बाधित होत नाही, अबाधित राहतं, त्याचं नाव ज्ञान आहे. आणि आपल्याकडं तर बुद्धिमंताची खाण आहे. ज्ञानी माणसं आपल्या इतकी महाराष्ट्रा इतकी कुठंच झाली नाही.
हे काय झाले सध्या जरा जनता राजवट झाली. मागं जनता पक्ष होता, ती एक राजवट आली होती, ते चंद्रशेखर वगैरे हे त्यावेळेस पंतप्रधान वगैरे जास्त काळ टिकलं नाही. ती ज्यादा एकत्र येणं सुद्धा जास्त घातक आहे असा भाग वगैरे आहे. ज्यादा एकत्र येणं म्हणजे ती एकत्र कोटपर्यंत राहतात. बटाट्याने भरलेलं पोतं जोपर्यंत तोंड लावलेलं आहे हा तोपर्यंत किती लांब न्या काय होत नाही, पण तोंड उसवलं आणि ती मग कोणची बटाटी कुणीकडे बी जाते याला कळलं. चला, ही महाराष्ट्रातल्या बटाट्यांची अवस्था झाली सध्या माई बापा. लय बेकार अवस्था आहे. कुठं काय तपासच लागेना काय चाललंय. कालच्या धरून नवीन नवीन बातम्या पडतात की 5 तारखेला भलताच भूकंप व्हायचा आहे, गोंधळ व्हायचा आहे, 6ला तर काय बोलायचंच नाही. आणि हे पेटवायला पत्रकार चांगलं काम करतात. पत्रकाराबद्दल माझ्या मनात अतिशय आदर आहे, प्रेम आहे, भाव आहे. माझा भाचा पत्रकार असल्यामुळं 5-6 बाऱ्या मार खाऊन आला तो. ते म्हणला मामा लय हाणत्यात. म्हणलं कॅमेरा सांभाळायचा, मार खाऊ दे काय होत नाही. कॅमेरा गेला ना मग काय नाही खरं. ते म्हणलं लय सगळे लोक काय खरं नाही, काय खरं नसतं, काय वाचवण्यासाठी सगळी काही करतात. आता आपल्या मुलाला वाचवण्यासाठी आई स्वतःचं रक्त देते अगरवालच्या ह्याच्यापेक्षा वाईट दिवस कोणचा आहे माईबाप. अगरवालच्या त्या पोराच्या आईने आपलं रक्त त्या गटाशी जुळतंय म्हणून दिलं, गेली तुरुंगात ती काल. काय किती खाली आलोय आपण याची कल्पना येईल या गोष्टीवर. हे अगरवाल म्हणजे भयानक अवस्था झाली आहे लोकांनी. काय जाऊ द्या, आपल्याला त्याच्याशी लय घेणं नाही. मी ज्याच्यासाठी बोलतोय देवत्वासाठी. देवत्व ही एक जीवनाची शैली, ते एखाद्या मानवाला प्राप्त झालेली अतिउच्च कोटीतली उपाधी देवत्व. आता मराठीशाहीमध्ये देशमुख हे कधी आडनाव नसतं, कळलं तुम्हाला? काय बोललो मी सर? हे देशमुख हे आडनाव नसतं कधी. आता राशीन कोणते देशमुख? काळे देशमुख. हो, आता मी ह्याच्यावर वाचलेले, काय नाव होतं त्यांचं, मुलगी दिलेली, हा कड देशमुख. देशमुख एक पद आहे, जसं आमच्या गड्यांना हबप, कळलं तुम्हाला?
देशमुख आले.
बस.
मला एवढं सुख आहे की माझ्याकडे येणारा गडी तिकडून हसत येतो. काय काय कारण काय काय माहीत नाही, एखादा जोक, एखादा विनोद, एखादं वाक्य त्याच्या लक्षात येत आणि सांगत होते महाराज त्या दिवशी वाक्य लय भारी मला पटलं. पटल्या नसतं, तुझ्यातच असतं ते, फक्त उघडं करून दाखवलेलं असतं. काल एकाने सहज विचारलं, 6 महिने झालं माझ्या स्वप्नात एक ईडी येते मला गुदगुल्या करते, आता मी काय करतो? तुझ्या स्वप्नात ईडी येते, तुला गुदगुल्या करते, त्याला मी काय करू? मला एवढा अभ्यास केला आणि 1,500-2,000 पुस्तकं वाचते माझ्या स्वप्नात. मला इथून पुढं स्वप्नात ईडी आली तर आयुष्यात कीर्तन करायचो नाही, पण पथ्य सांभाळावं लागेल. तो म्हणला काय करू? म्हणलं फक्त जाग राहा. जागेपणात कोणाला स्वप्न पडतंय? तू काळजी करू नको, तुझ्यासाठी मी आहे. स्वप्नाशी कारण निद्रा, स्वप्नाचं उपादान कारण निद्रा आहे आणि निमित्त कारण स्वप्न आहे. सर इकडेकडे न्यावं लागेल तुम्हाला आता. आता जागे जरा या इकडे बाजू, नाहीतर बसू दे तिथं का बसत नाही. ठल
विठाला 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 विठाला.
देव कुठं असतो? काय देवाचं अस्तित्व असतं? फार जुन्या काळामध्ये एक महान शासकीय व्यक्ती होऊन गेली. त्या व्यक्तीचं नाव होतं देव मामलेदार. काय नाव होतं त्यांचं? देव मामलेदार.
देव मामलेदार.
त्यांचा नियम असा होता की दुपारी 12 ते 2 जितकी माणसं दारात येतील त्या सगळ्यांना जेवू घालायचे. जेवू घालत होते ती माणसं. आणि खर्ड्याला त्या काळामध्ये मराठ्याचं साम्राज्य होतं. शिल्लक राहिलेलं अन्न त्या बाया, खर्ड्याचा किल्ला पाहिला असला तुम्ही तर वरच्या तटबंदीहून माग ओतून द्यायच्या, पण गोरगरिबाला देत नव्हते. प्राक्तन बदलतं ना माईबाप, त्यावेळी कोणाची दया दाखवत नाही, दाखवतच नाही दया. ते द्यायचे कोणाला, गाई गुरांना नाही, ओतूनच द्यायचं त्या खंदकामध्ये. कडेने खंदक आहे त्या खर्ड्याच्या. त्या रावरंभा निंबाळकर नावाच्या व्यक्तीच्या स्वप्नात लक्ष्मी आली आणि तिने सांगितलं, मी आज नाराज आहे तुझ्यावर, आता मी निघून जाणार.
आणि एकदा किती मोठी माणसं असली आणि उलती गणती चालू झाली ना, काही राहत नाही बाबा. कुणी असं आपण आपल्या मनाने कल्पना. आता उद्या कोण निवडून यायचं हे मला माहिती आहे. डायरेक्ट सांगू शकतो मी की उद्याच्याला आपल्याकडं कोणतं शेट लागायचे. जे तुमच्या मनात आहे तेच माझ्या बी मनात आहे ना. मग का खाऊ का मार चौकात जाऊन, इतका बावळट आहे का मी? तर गंमत अशी आहे, हे जीवन आहे, मग हे चालतच राहत. सोन्याची ताटं जेवायला होती, मोठ्यांच्या थाट असतो जेवणाचा. माझं उदयनराजाने एक कीर्तन ठेवलं होतं सातारला, अभयसिंह राजे भोसले यांच्या 8व्या पुण्यतिथीला. माझं इच्छा होती की पाकिट नाही मिळालं तरी चालेल, पण या कुणाच्या तरी मोठ्याच्या जेवाय भेटलं पाहिजे. कशी थाटात जेवते ती बघायसाठी, फक्त ते ज्ञान मिळवायसाठी. एका सरदाराच्यात आमची नियुक्ती केली. मदन सर वगैरे ही सगळे माझ्याबरोबर जे पंडित रविशंकरला साथ करणारी पखवाजी अशी बारी बारी नाही मोठी, आम्ही 7-8 जण गेलो. दारातच चोपदार. कुणीकड त्याने विचारलं, म्हणलं जेवाय. सोडलात बकेट 5-6 भरलेल्या. मी तांब्याने हात धुवायला लागलो की एक जण म्हणला तांब्या खाली, म्हणलं हात नाही काय धुवायचं, तो म्हणला तांब्या खाली पहिला. कुठं मोठ्याच्यात ना दिला का दिलं टाकून आपण, काहीतरी हाताने काय भ्रष्टाचार का वाईट कर्म केल्यात, आजच्या दिवस बिगर हात धुतात चला रे म्हणलं. तिकडं निघालो तर तिसरा गडी उभा. ते म्हणला कोणीकडं, म्हणलं जेवाय. म्हणलं हात धुतला का, म्हणलं आता कमाल झाली गड्या तुमची, एक हात धुवून द्या आणि एक हात धुतल्याशिवाय आत जाऊन द्या. मी म्हणलं जेवणा वाचूनच काय नडले, चला रे तुम्हाला मिसळ पाव वडा काय असेल कंदी पेढं घेऊन देतो सातारचं जमलं तर. सातार मिसळ बी प्रसिद्ध आहे, सातारची बुगडीसुद्धा प्रसिद्ध आहे. बुगडी म्हणजे कानातला दागिना आहे, ती हरवला होता एकदा. काव्यामध्ये खाजवा की बुगडी शोधायला. काव्याला कधी वाईट म्हणा जाऊ नये. हो, ते प्रतिभा एक प्रज्ञा आहे त्याच्यात, प्रेम असतं त्याच्यात. मग राम जोशी असो, सगनभाऊ असो, होनाजी बाळा असो, पटे बापूराव असो, गदिमा असो, खेबुडकर असो, अरे मोठ्यांदे ऋषी ती त्या क्षेत्रात. त्यांच्या काव्याबद्दल कधी होनाजी बाळा झाला, अरे होनाजी बाळाची भोपाळी दुपारा लागली, घनश्याम सुंदर असे तर पहाट झाल्यासारखी वाटते मायबाप, इतकी ताकद आहे त्या भोपाळीमध्ये. असं चांगलं ऐकत जावं, चांगल्या भोपाळ्या चांगल्या लावण्या ऐकत जावं, काय होत नाही ते. अभंग बरा वाटला तर ऐकत जावं, ऐकत चांगल्या प्रकारचा गायला आहे हो मस्त. ते काळे काय नाव त्याचं, महेश काळे, हां, निळू आपला काळे, निळूही चांगला, हा निळकंठ काळे, वा छान. आज सर आहेत मला साथ करायला, लई दिवसांनी गाठ पडली. तब्येत चांगली आहे अजून सर तुमची, ताईट उभा राहिला, असेच राहू उभा. गंमत अशी आहे, मोठी मजा आहे. हे जीवन मी बोलतोय. दररोज आत गेलो आम्ही, ते म्हटले स्वतःच्या हाताने हात धुवायचा नाही, बकेट पशी जाऊन नुसतं हात करून उभा राहा. आम्ही 7-8 जण उभा राहा. शागिर्द म्हणून त्यांचा नौकर खांद्यावर टावेल साबणाचं वाक्स घेऊन आला. 2 वेळा त्याने पाणी ओतलं, साबणाने स्वच्छ हात टावेलने पुसला, मग एका एकाला हात सोडलं. मला तर इतकी भीती वाटायला लागली, जिथं हात धुवायला माणसं आहेत तिथं आत गेल्यावर जीव घालतात का काय, कुठं नसाय म्हणलं हे मोठं. गेलो आत, चंदनाचं पाट बसायला, सगळे वीरप्पनचे दोस्त, 5-5 वाट्या ताटात आल्या. मधल्या वाटीत अत्तर मिश्रित पाणी, अत्तराचं पाणी, खिरीचा फुरका मारला की मधल्या वाटीत हात चोळायचा. 2 पदार्थाचं कॉन्ट्रॅक्ट तोडायला ती मधली वाटी. आता आम्ही आळंदीत एकाच भांड्यात सगळ्या भाज्या आणायचो, आम्हाला काय माहिती या मधल्या वाटीत काय ठेवलंय म्हणून. अधून मधून त्याच्यातलं बी फुरका आणायचो आम्ही, देशीच फुरका. ते म्हणला महाराज ह्याच्यातलं फुरकं काय मारता? म्हणलं मग मध्ये कशाला ठेवले? हान म्हणला बुड्या येड्या. जीवनात जगण्यासाठी ज्ञानाची गरज आहे. ती जेवण्यापासून मोक्षापर्यंत ज्ञानच पाहिजे माणसाला. म्हणून जाऊ द्या, ज्याच्यासाठी मी आपल्याशी बोलतो. प्राक्तन एकदा फिरलं बस, एक आठवड्याला ताट विकावं लागायचं. सोन्याची ताटं होती रावरंबा निंबाळकर. आणि शेवटचं ताट विकताना त्याने एक तुकडा काढून घेतला, एक तीन कोणी, जसा मेंढ्याच्या कानाला लाख पडतात तसा, हा एक लाख नसतो का ओळखण्यासाठी मेंढे, हा तसा तुकडा आपल्या कमरेवर बांधला. सगळी लक्ष्मी निघून गेली आणि हे फिरत फिरत कुठे गेली म्हणते, पैठणला आलं. रावरंबा निंबाळकराच्या दारात आलं, पण 2च्या पुढं आलं. नेम 2 पर्यंत होता, 12 ते 2 जेवायला मिळणार होत. त्याने हात जोडून प्रार्थना केली त्या पहारेकऱ्याला, तिथल्या वाटप्याला, की मी लांबून आलोय महाराष्ट्रातून, नगर जिल्ह्यातून, खर्डा गावातून, जामखेड तालुक्यातून, मला जेवायला पाहिजे. म्हणजे आमची 2 वाजेपर्यंत वेळ आहे. ते म्हटलं नाही, काय आमच्याकडे नियम 2 वाजेपर्यंत आहे, तो 2:30 वाजल्यात आता नाही. मोठ्या मोठ्याने ते मागायला, उष्ट राहिलेलं शिळपाक पत्रावळीवरचं गोळा करून दिलं तरी चालेल. ते म्हणले नाही. त्यांचं मोठ्याने बोलणं ऐकून देव मामलेदार बाहेर आले आणि त्याने पाहिलं तर हा हात जोडले. त्याने म्हणलं कुठून आला आपण? म्हणले मी नगर जिल्ह्यातून आलो, जेवायचे मला, पोटात अन्नाचा कण नाही, 4 दिवस झालो उपाशी.
ते निंबाळकर म्हटले, चला आम्ही जेवायचं राहिले, आमच्या पंक्तीला जेवतील. आत नेलं त्यांना, त्यांच्या पंक्तीला बसले. सोन्याची ताटं जेवायला होती देव मामलेदारच्या. शालाही ताट सोन्याचंच आलं, पण कोणतं तुकडा काढलेलं ताट. ह्याने कमरचा तुकडा काढला आणि बघितलं, लावून बघितलं की आपलंच आहे का. खट्ट आवाज झाला आणि चिकटलं, ते निघालंच नाही. संध्याकाळी लक्ष्मी स्वप्नात आले, सांगितले तेवढं राहिलं होतं म्हणून तुला इथपर्यंत आणलाय. हो, इथपर्यंत आणलाय. आणि त्या देव मामलेदारची समाधी जर कधी पंढरपूरला जाताना भोश्याला तुम्ही वळा 1-2 किलोमीटर, का लोक यांना देव मानतात? देव झाला तो मामलेदार मायबाप. तर आपल्याकडली पकडली जाते तो कशी देव होते, कुणी वाळूत सापडते, कुणी कशा सापडते. देव कसं, देव तो यायला लागतो. देव तया जवळी असे पाप नाशे दर्शन. एक 5 मिनिटं पुढं न्यायचंय कीर्तन, तिकडली माणसं येणार आहेत म्हणून. आल्यावर मला सांगा फक्त 5च मिनिटं फक्त. तर गंमत अशी आहे, म्हणून त्या देवत्वाला विकार कधीही स्पर्श करत नाहीत. अभंगाचं तिसरं,
काम क्रोध नाही चाली, काम क्रोध नाही चाले, काम क्रोध नाही चाली, काम क्रोध नाही चाले,
काम क्रोध
काम क्रोधा नाही चाली, काम क्रोधा नाही चाली, काम क्रोधा नाही चाली, काम क्रोधा नाही चाली,
काम क्रोध नाही चाली, काम क्रोध नाही चाले, काम क्रोध नाही चाली, काम क्रोध नाही चाले.
हो काम क्रोधा नाही चाली, काम क्रोधा नाही चाली, काम क्रोधा नाही चाली, काम क्रोधा नाही चाली.
बुद्धी झाली समता, बुद्धी झाली समता, बुद्धी झाली समता, बुद्धी झाली समता, देवतया जवळी आशे, देवतया जवळी आशे, देवतया जवळी आशे, देवतया जवळी आशे.
देवतया जवळी आशे, देवतया जवळी आशे देवतया जवळी आसे देवतया
जवळी आसे.
जय हो.
झाली समता देवतया जवळी आसे पाप नाश.
काम क्रोधा नाही काढी बुद्धी झाली समता, बुद्धी झाली समता, बुद्धी झाली समता, समता समता.
अतिशय आनंद आहे. विकारवश अंतःकरण दुःखाला कारणीभूत ठरतं. ज्याच्या अंतःकरणातलं विकाराचं विष निघाले तो निर्विष होतो आणि आनंदी बनतो. आनंदासाठी अंतःकरण वृत्ती ही जरा व्यापक लागते. फार त्याचा जो स्कल आहे तो सुद्धा अति उंचीचा थर लागतो, म्हणजे आनंद मिळून जातो. आनंद मिळवण्यासाठी अशा काही स्वतंत्र गोष्टी कराव्या लागत नाहीत. मिळेल त्या प्रसंगात, मिळेल त्या वस्तूत, भेटेल त्या व्यक्तीबरोबर आपण आनंदाने काही क्षण घालू शकतो. फक्त एकच, त्याच्यातही त्याच्या अंतःकरणाला दुखावणार नाही अशा वाणीचा उपयोग न करणं, त्याच्या वर्मावर न बोलणं, बस. चार दोन पथ्य अशी पाळली की आपल्याला त्याच्यातूनही आनंद मिळतो. आपण गेल्या गेल्या सुरुवातच त्याच्या वर्मावर बोलतो. काही माणसं वर्मावर बोलण्यामध्ये आपलं कर्म समजतात, हाच धर्म हे त्यांना वाटतं. हा चुकीचा मार्ग आहे माझ्या. काही गोष्टी पथ्य म्हणून सांभाळाव्या लागतात, पाळावं लागतात. आज आमची कर्जतून ही पाच चार नेते मंडळी इकडं आली. हे श्रद्धा, भावना आणि आपलं असणारं त्यांचं प्रेमाचं नातं हे जतन करण्यासाठी थोडा त्याग करावा लागतो. तसं होत नाही जतन, कारण दुसऱ्यासाठी एक तास खर्च केला तर तो 2 मिनटं का होईना आपल्यासाठी खर्च करेल, ही भावना मनामध्ये पाहिजे. आपल्यासाठी सगळ्या जगानेच राबावं वगैरे आणि गुलाम व्हावं, काळ संपला येडे आता तो, आता तो राहिला नाही. आधी आपण कर, आपण आपल्या कर्तृत्वाने दाखवून दे तशा प्रकारचं, आणि मग बघ जीवनाचा आनंद किती मिळून जातो. आणि कधी कधी वाटतं आता जुन्या काळात आमच्या अशी भजने वगैरे बोलावं लागत नसायचं, त्यांना बुका एक पुडीमध्ये बांधून द्यायचा त्या गावाला की बुका तुमच्या टाळकऱ्यासाठी. मग ते 10-5 टाळकरी ती बुका भेटला की यायची. लई कीर्तनं वगैरे नसायची, म्हणून चांगला होता काळ. तर लय दाट कीर्तन झाले नाही, लयच प्रगती झाली. इतक्या मान्य इतका भोळसट नाही मी. लय अधोगती झाली असंही नाही म्हणणार, पण स्थिरता नाही तुम्हाला मला, ती यावी त्याच्यासाठी टाहो फोडून देवाला हाक मारत जावी. रामकृष्ण टाहो नित्य फोडे,
रामकृष्ण टाहो नित्य फोडे.
काय झालं गाड्यानो, न सोडी रे भावो टाकी,
ना सोडी रे भाऊ टाकी, न सोडी रे भाऊ टाकी. रामकृष्ण ठाऊ नित्य, रामकृष्ण ठाऊ नित्य, रामकृष्ण ठाऊ नित्य फोडी.
वारकऱ्याला सरस्वतीचा शाप आहे. हो, पुढचं ध्यानात येतं पण मागचं आठवत नाही. आवाज थोडा कमी झाला.
हॅलो.
हा घास त्यांचा नाही माझा. मोठी मजा आहे. एकच पठ्ठा असा होऊन गेला ज्याचा बुद्ध्यांक आणि ऐश्वर हे पुन्हा त्याची सर कोणीच करू शकलं नाही. त्याचं नाव रावण बाप. रावणानंतर पुन्हा कोणी अशी एखादी शक्ती जन्मालाच आली नाही की जी इतकी ऐश्वर संपन्न. हेच ऐश्वर्यवान हो रावण, कुणीच नाही. इतकं मोठं झालंच नाही जगाच्या पाठीवर रावणानंतर. उगाच युग आमची महाराज मंडळी रावणाचं माप काढते. रावण असा होता आणि तसा होता, तुझ्यापेक्षा बरा होता. 80,000 बायका सांभाळीत होता गडी. त्याचं खोबऱ्याचं तेल तरी आपल्या उत्पन्नातून भागल का? दलिंदर कुठलं बेकार. रावणाची काय बरोबरी करतो? रावण संस्कृतचा गाडा पंडित होता सर. त्याने लिहिलेलं संस्कृत मोठ्या मोठ्यांना वाचायला येत नाही नुसतं. एखादा नमुना सांगू काय? जटाटवी गलज जल प्रह पावितस्थले गले वलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिकाम डम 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 निनाद वट डमर वयम चकार चंड तांडवम तनौ तुन शिव शिवम जटा कटाह संभ्रम ब्रह्मांड लिंप विलोल वीच वल्लरी विराजमान मूर्ध धगत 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 ज्वलन लाट पट्ट पाव किशोर चंद्रशेखर रती प्रतीक्षा नम. रावणाने लिहिलेली कविता आहे. काय आमच्या काळात लहानपणी कविता होत्या ना, अलीकडं काय कविता बी संपल्या काय. 12 तांब्याची एक कविता होती सर तुम्हाला सर, झाशीच्या राणीवर. रे हिंद बांधवा थांबया स्थळी अश्रू दोन ढाळी, तीही पराक्रमाची ज्योत मावळी इथे झाशीवाली. काय घोड्यावर खंद्या स्वार, हातात नंगी तलवार, खनखना करीत ती वार, गोऱ्याची कोंडी पाडीत फोडीत वीर इथे आली, तीही पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. काय काव्य होतं. अलीकडं ती राहिलं. अलीकडं यमक जुळलं की झालं. सासूच्या घरी जावं पाहुणा आणि सासू म्हणते बसा बसा. त्याने विचारलं इकडला बेत कसा कसा, बसा बसाला कसा कसा जॉईंट झाला. ती म्हणली गाय गाभण म्हैस पार्टीन शिळी देती पसा पसा, आणि माझ्या बोटाला झालंय नकुरडं ती करतंय ठसा ठसा. काय मातीत घालतो तुझ्या काव्याला, काय जीवन जगतोय. टाहू फोडून देवाला हाक मारू ठोबा रखुमाई.
अरविंद, अरविंद.
रखुमाई.
रखुमाई.